नमस्कार शेतकरी मित्रांनो, कशा आहात तुम्ही? तर शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण हळदीचे लाईव्ह बाजारभाव जाणून घेणार आहोत. तर चला शेतकरी मित्रांनो, जराही न वेळ घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिली बाजार समिती आहे नांदेड. नव्याण्णव क्विंटलची आवक झाली मित्रांनो. त्याच पद्धतीने कमीत कमी दर अकरा हजार रुपये, जास्तीत जास्त दर तेरा हजार सहाशे पासष्ट रुपये आणि सर्वसाधारण दर तेरा हजार रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे हिंगोली. चारशे ऐंशी क्विंटलची आवक झाली मित्रांनो. त्याच पद्धतीने कमीत कमी दर अकरा हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर तेरा हजार सहाशे दहा रुपये आणि सर्वसाधारण दर बारा हजार सहाशे पाच रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे वाशिम. तीनशे क्विंटलची आवक झाली मित्रांनो. त्याच पद्धतीने कमीत कमी दर नऊ हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर बारा हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण दर अकरा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे सांगली. एकशे ऐंशी क्विंटलची आवक झाली मित्रांनो. त्याच पद्धतीने कमीत कमी दर बारा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सोळा हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर चौदा हजार चारशे रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे मुंबई. एकशे एक्केचाळीस क्विंटलची आवक झाली मित्रांनो. त्याच पद्धतीने कमीत कमी दर सतरा हजार रुपये, जास्तीत जास्त दर तेवीस हजार रुपये आणि सर्वसाधारण दर वीस हजार रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह हळदीचे बाजारभाव. तर तुम्हाला हे नवीन अपडेट कसे वाटले आणि तुमच्याकडे हळदीचे बाजारभाव किती प्रमाणात वाढलेले आहे किंवा घटलेले आहे ते कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच येत असाल तर आपल्या अन्नदात्याचा गौरव या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशाच पद्धतीची शेतीविषयक माहिती आणि बाजारभावाशी रिलेटेड व्हिडिओज आपल्या चॅनलवरती रेग्युलर बघायला मिळेल. तर चला शेतकरी मित्रांनो, भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.